नैसर्गिक शेतीतील उत्पादने ही नागरिकांच्या आरोग्यासाठी फायदेशीर असून राज्यातील पंचवीस लाख हेक्टर क्षेत्र नैसर्गिक शेतीखाली आणण्याचे कृषी विभागाचे उद्दिष्ट आहे, असं प्रतिपादन राज्याचे कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी केलंय. कृषी व शेतकरी कल्याण विभाग, भारत सरकार व कृषी विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने नैसर्गिक शेतीबाबत विज्ञान आणि नैसर्गिक शेती या विषयावरील यशदा येथे आयोजित एकदिवसीय कार्यशाळेत ते बोलत होते. यावेळी कृषी व शेतकरी विभाग, भारत सरकार व एकात्मिक पोषण व्यवस्थापनाच्या उपसचिव रचना कुमार, सहसचिव डॉक्टर योगिता राणा, I C A आरचे सहाय्यक महासंचालक एस के शर्मा, डॉक्टर राजवीर सिंह, कृषी संचालक दशरथ तांभाळे, पद्मश्री संजय पाटील, देशाच्या पश्चिम विभागातील राज्यांचे कृषी सचिव, आयुक्त, संचालक, I C A आरचे शास्त्रज्ञ, शेतकरी आदी उपस्थित होते. डॉक्टर गेडाम म्हणाले, डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत राज्यातील किमान पंचवीस लाख हेक्टर क्षेत्र नैसर्गिक शेतीखाली आणण्याचे उद्दिष्ट आहे. नैसर्गिक शेतीचे धोरण अंमलबजावणीकरता लोकप्रतिनिधींचे सहकार्य घेण्याचा प्रयत्न आहे. नैसर्गिक शेतीचे फायदे, पाण्याचे व्यवस्थापन, नैसर्गिक शेतीतील उत्पादनाला बाजारपेठ याबाबत शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करण्यात येत आहे. केंद्र शासनाकडून देशात नैसर्गिक शेती करण्याविषयी धोरणाची अंमलबजावणी करण्यात येत असून राज्यातही ते धोरण अवलंबिण्यात येत आहे. नैसर्गिक शेती संदर्भातील केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना मराठी भाषेत भाषांतर करण्यात येतील. परंपरागत कृषी विकास योजनेअंतर्गत नैसर्गिक शेतीकडे वळण्यासाठी शेतकऱ्यांना प्रवृत्त करण्यात येत आहे, असंही त्यांनी सांगितलं. श्रीमती रचना कुमार म्हणाल्या, भारत सरकारचा कृषी व शेतकरी कल्याण विभाग नैसर्गिक शेतीबाबतचे धोरण आणि त्या अनुषंगाने परंपरागत कृषी विकास योजनेअंतर्गत कार्यक्रम सर्व राज्यात राबवित आहे. शेतकऱ्यांना सेंद्रिय शेतीचे शास्त्रोक्त ज्ञान मिळायला हवे. नैसर्गिक शेती ही केवळ शेती नाही, तर ते एक शास्त्रोक्त तत्त्वज्ञान आहे, याचा अवलंब करणे आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. कार्यशाळेत श्रीमती राणा यांनी सादरीकरणाद्वारे नैसर्गिक शेतीची माहिती सांगितली.